नेर येथील लोंढा लघु प्रकल्प ओव्हरफ्लो, शेतकऱ्यांनी केले पाण्याचे पूजन, शेतकरी बांधवांत समाधान. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Dhule तालुक्यातील नेर व अकलाड परिसरातील ग्रामस्थांसाठी सुजलाम सुफलाम असलेला लोंढा लघु प्रकल्प अनेक वर्षानंतर पूर पाण्याने काही प्रमाणात भरल्याने उर्वरित अक्कलपाडाच्या उजव्या कालव्याच्या माध्यमातून भरून घेतल्याने शेतकरी बांधवांनी समाधान व्यक्त केले आहे. म्हणून परिसरातील नेर, अकलाड, मोराणे, लोणखेडी येथील बहुतांश शेतकरी वर्गाकडून प्रकल्पातील पाणी पूजनाचा कार्यक्रम पार पडला. त्यावेळी जलपूजनाचा मान अकलाडचे सरपंच अजयराव माळी व त्यांच्या पत्नी कल्पना माळी यांना देण्यात आला. त्यावेळी नेरचे माजी सरपंच शंकरराव खलाने, संजय सौदाने, देवीदास माळी, नेर सरपंच गायत्री जयस्वाल, नारायण बोढरे, बापू कोळे, दिलीप मगरे, साहेबराव गवळे, सुरेश सोनवणे, दत्तात्रय सोनवणे, योगेश पाटील, बिपिन पाटील, रोहिदास पाटील, कैलास चव्हाण, बसंत बोरसे, नानाभाऊ माळी, रामजी माळी, बापू बाविस्कर, शरद सोनावणे, रवींद्र सोनावणे, सुरेश भदाने, संजय बोरसे आदी ग्रामस्थ त्यावेळी उपस्थित होते. नेर येथील मकाळी, म रायवट, म कानडा माना, अकलाड, मोराणे, लोणखेडी येथील बहुतांश शेतकऱ्यांची हजारो एकर शेती ही प्रकल्पावर अवलंबून आहे. उन्हाळ्यात या प्रकल्पाचा पिण्याच्या पाण्याची, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. शेतीला पाणी यातून उदरनिर्वाहाचा मोठा प्रश्न या माध्यमातून सुटण्यासाठी मदत होणार आहे. म्हणूनच खासदार सुभाष भामरे व अकलाडचे सरपंच अजयराव माळी यांनी जिल्हाधिकारी तसेच पाटबंधारे विभागाला लोंढा लघु प्रकल्प अकलपाडा धरणातून भरण्यासाठी वेळोवेळी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली, परंतु प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आली नसल्याने अखेर पाण्यासाठी शेतकऱ्यांनी मागील काही महिन्यात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यावेळी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता नागेश वट्टे यांनी लगेचच दखल घेत लोंढा लघु प्रकल्प भरण्यासाठी उजव्या कालव्यावरील नेर येथील चारी क्रमांक 11 मधून पाणी सोडण्याची परवानगी देण्यात आली होती. अखेर शेतकऱ्यांचा आंदोलनाचा यश आज लोंढा लघु प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून ओसंडून वाहत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंद वातावरणाचे पसरले आहे. त्यावेळी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता नागेश वट्टे यांनी लगेचच दखल घेत लोंढा लघु प्रकल्प भरण्यासाठी उजव्या कालव्यावरील नेर येथील चारी क्रमांक 11 मधून पाणी सोडल्याची परवानगी देण्यात आली होती. अखेर शेतकऱ्यांचा आंदोलनाचा यश येत आज लोंढा लघु प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून ओसंडून वाहत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. Maharashtra Police News 24 साठी धुळे तालुका प्रतिनिधी संकेत बागेरचा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.